नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, बुल्स अकॅडमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये काही जी केचे म्हणजे सामान्य ज्ञानचे प्रश्न आपण बघणार आहोत, जे दोन हजार तेवीसच्या सरळ सेवा भरतीला विचारण्यात आले होते. कारण कसं आहे की येणाऱ्या ज्या सरळ सेवेच्या एक्झाम आहे त्यामध्ये हे प्रश्न रिपीट होऊ शकतात. चला तर बघा, प्रश्न आहे I B E F अहवाल दोन हजार एकवीसच्या माहितीनुसार रेल्वे नेटवर्कच्या बाबतीत भारताच्या जगात कितवा क्रमांक आहे? भारताच्या जगात कितवा क्रमांक आहे? कशाच्या बाबतीत? रेल्वे नेटवर्कच्या बाबतीत. तर तो कितवा क्रमांक आहे? चौथा. कशाच्या माहितीनुसार? I B E F अहवाल दोन हजार एकवीसच्या माहितीनुसार. त्यानंतरचा प्रश्न बघूया. प्रश्न आहे बघा, भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या घटना दुरुस्तीद्वारे संविधानात मूलभूत कर्तव्ये जोडण्यात आले? तर कोणती घटना दुरुस्ती होती? तर ते बेचाळीसवी घटना दुरुस्ती होती, ज्याद्वारे मूलभूत कर्तव्ये भारतीय संविधानामध्ये जोडण्यात आले किंवा एकोणीसशे शहात्तरला. आणि ते त्यामध्ये कोणता भाग चार ए कलम एकावन्न ए यामध्ये मूलभूत कर्तव्ये आहे. कशामध्ये? भाग चार ए आणि कलम एकावन्न एमध्ये आहेत. त्यानंतरचा प्रश्न बघा. बघा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते विधान भारतीय राज्यघटनेच्या निर्मितीच्या निर्मिती संदर्भात अयोग्य आहेत? अयोग्य विधान. तर चौथ्या क्रमांकाचा जो वा वाक्य आहे ते अयोग्य आहे. ते त्यामध्ये काय दिलं आहे? सुमारे चारशे लोकांचा एक गट राज्यघटनेच्या निर्मितीमध्ये सामील होता. तर हे वाक्य कसे आहे? चुकीचे आहे. तर उरलेले तीन वाक्य हे बरोबर आहे. सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी भारतीय राज्यघटना अंगीकृत करण्यात आली, हेही वाक्य बरोबर आहे. राज्यघटना तयार करण्यासाठी एकोणीसशे शेहेचाळीसपासून पुढील तीन वर्षासाठी घटना सभेत सदस्यांची बैठक झाली, हेही बरोबर आहे. भारतीय राज्यघटना तयार करण्याची प्रक्रिया एकोणीसशे शेहेचाळीसमध्ये सुरू झाली, तेही बरोबर आहे. तर तीन वाक्य बरोबर आहेत आणि शेवटचे वाक्य आहे ते चुकीचं आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा. प्रश्न आहे की महाराष्ट्रात खालीलपैकी कोणत्या प्रकारचे हवामान आहे? तर महाराष्ट्रात कोणत्या प्रकारचे हवामान आहे? तर उष्णकटिबंधीय मान्सून प्रकारचे हवामान महाराष्ट्रामध्ये आहे. महाराष्ट्रामध्ये कोणत्या प्रकारचे हवामान आहे? उष्णकटिबंधीय मान्सून प्रकारचे हवामान आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा, Forest Survey of India report दोन हजार अठराच्या माहितीनुसार महाराष्ट्राच्या भौगोलिक क्षेत्राचा किती टक्के भाग हा जंगलाने आच्छादलेला आहे? तर तो सोळा पॉईंट सोळा पॉईंट पन्नास टक्के भाग आहे हा दोन हजार अठराच्या माहितीनुसार. Forest Survey of India report दोन हजार अठराच्या माहितीनुसार महाराष्ट्राच्या भौगोलिक क्षेत्राच्या किती टक्के भाग जंगलाने आच्छादलेला आहे? तर सोळा पॉईंट सोळा पॉईंट पन्नास टक्के. त्यानंतरचा प्रश्न बघूया. प्रश्न आहे, महाराष्ट्रातील बहुतांश वनक्षेत्रात कोणत्या प्रकारचे जंगल आहे? तर बहुतांश बहुतांश वनक्षेत्रात कोणत्या प्रकारचे जंगल आहे? तर शुष्क पानझडी प्रकारचे जंगल आहे. कुठं? आपल्या महाराष्ट्रातील बहुतांश भागामध्ये. त्यानंतरचा प्रश्न बघा, ब्राह्मो समा ब्राह्मो सभेची स्थापना कोणत्या वर्षी झाली, जी नंतर ब्राह्मो समाज म्हणून ओळखली जाऊ लागली? तर ब्राह्मो सभेची ब्राह्मो समा सभे सभेची स्थापना केव्हा झाली? तर अठराशे अठ्ठावीसला झाली. अठराशे अठ्ठावीसला, जे पुढे काय ब्राह्मो समाज म्हणून ओळखल्या जाऊ लागला. ब्रा म्हणजेच कधी असा पण प्रश्न येतो, ब्राह्मो समाजाची स्थापना, तर अठराशे अठ्ठावीसच योग्य उत्तर आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा, नाबार्डचे पूर्ण रूप काय? म्हणजे त्याचे पूर्ण रूप काय आहे ते आपल्याला सांगायचे आहे. तर नाबार्डचे पूर्ण रूप काय आहे? National Bank for Agriculture and Rural Development. काय आहे? National Bank National National Bank for Agriculture National Bank for Agriculture and Rural Development. काय आहे? रुरल डेव्हलपमेंट हे नाबार्डचे पूर्ण रूप आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा, प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता जगातील असा एकमेव देश आहे जिथे वाघ आणि सिंह दोन्ही आहेत? वाघ आणि सिंह असे दोन्ही असलेला जगातील एकमेव देश कोणता? तर आपला भारत आहे. त्यानंतरचा प्रश्न बघू. प्रश्न काय आहे? स्वातंत्र्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, हा नारा कोणी दिला? तर बाळ गंगाधर टिळक. बाळ गंगाधर टिळक यांनी स्वातंत्र्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच असा नारा दिला होता. त्यानंतरचा प्रश्न बघा, बौद्ध वास्तुशिल्पामध्ये हार्मिका हा शब्द कोणत्या प्रकारच्या संरचनेशी संबंधित आहे? तर स्तूप या संरचनेशी संबंधित हार्मिका हा शब्द आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा, I B E F अहवाल दोन हजार वीसच्या माहितीनुसार महाराष्ट्र हा भारतातील सर्वात मोठा रिकामी जागा उत्पादक देश आहे. तर ऊस उत्पादक देश आहे. महाराष्ट्र हा भारतातील सर्वात मोठा ऊस उत्पादक आहे. सॉरी हां, राज्य आपला महा भारतातील सर्वात जास्त ऊस उत्पादक राज्य कोणते आहे? तर महाराष्ट्र आहे. त्यानंतरचा प्रश्न बघू. प्रश्न आहे की दोन हजार अकराच्या जनगणनेच्या माहितीनुसार भारतातील कोणत्या राज्यात अनुसूचित जमाती अनुसूचित जमाती म्हणजे एस टी संख जनसंख्या सर्वाधिक आहे? तर सर्वाधिक एस टी जनसंख्या असणारे राज्य कोणते आहे? तर मध्य प्रदेश. भारतातील मध्य प्रदेश राज्यामध्ये अनुसूचित जमाती म्हणजे एस टीची जनसंख्या सर्वाधिक आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा, हिमाद्रीच्या वळ्या असममित स्वरूपाच्या आहेत. हिमालयाच्या या भा भागाचा गाभा रिकामी जागाने बनलेला आहे. तर तो गाभा कशाने बनलेला आहे? तर ग्रॅनाईट ग्रॅनाईट स्वरूपाच्या खडकाने बनलेला आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा, तेवीस मार्च एकोणीसशे एकतीस रोजी भगतसिंग, सुखदेव सुखदेव आणि राजगुरू यांना फाशी देण्यात आली होती. केव्हा? तेवीस मार्च एकोणीसशे एकतीसला फाशी देण्यात आली होती. त्यावेळी भगतसिंग यांचे वय फक्त रिकामी जागा वर्ष होते, तर तेवीस वर्ष. त्यावेळेस भगतसिंग हे म्हणजे कोण किती वर्षाचे होते? तेवीस वर्षाचे होते. त्यांना फाशी केव्हा देण्यात आली होती असा प्रश्न कधी कधी विचारला जातो. तर तेवीस मार्च एकोणीसशे एकतीस रोजी त्यांना फाशी देण्यात आली होती. कोणाला? भगतसिंग, सुखदेव आणि राजगुरू यांना. अशा प्रकारे हे जी केचे पंधरा प्रश्न या ठिकाणी कव्हर झाले. जर तुम्ही या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणीपर्यंत शेअर करा. धन्यवाद.